वेगवेगळे आवाज काढून तुम्हीही तुमच्या मित्रमैत्रिणींना कधी ना कधी त्रास दिलाच असेल. आता याचं अपडेटेड व्हर्जन येते, ते म्हणजे ChatGPT. या चॅटबॉटची निर्मिती करणारी OpenAI ही कंपनी आता व्हॉइस असिस्टंट बिझनेसमध्ये उतरली आहे. एखाद्या व्यक्तीचा आवाज क्लोन करू शकणारे तंत्रज्ञान या कंपनीनं आता विकसित केले आहे. पण जनसुरक्षेच्या कारणास्तव हे तंत्रज्ञान अजूनही सार्वजनिक करण्यात आलं नाही. या कंपनीने व्हॉइस इंजिन टेक्नॉलॉजीची नुकतीच घोषणा करत ट्रेडमार्कसाठी अर्ज देखील दाखल केला. कंपनीकडून तयार करण्यात आलेल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीच्या आवाजाचे 15 सेकंदाचे रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर संबंधित तंत्रज्ञान त्या व्यक्तीचा आवाज पुन्हा तयार करू शकतं. जगभरामध्ये सध्या निवडणुकीचे संपूर्ण वातावरण असल्यामुळे आता तरी कंपनीकडून सुरक्षित काळजी घेत पावलं टाकली जात आहेत. OpenAIने याआधी संबंधित व्यक्तीची परवानगी घेतल्याशिवाय आम्ही तिच्या आवाजाचे क्लोनिंग करणार नाही असं म्हटलं होतं. पण आत्ता तरी निवडणुकीचे वातावरण पाहता याबद्दल सतर्कतेची भूमिका OpenAIने घेतलेली दिसते.